नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आजच्या या लाईव्ह क्लासमध्ये स्वागत आहे. आपण पाहतोय दोन चलातील रेषीय समीकरणे, equations, linear equations in two variables. आणि या प्रकरणातील आपण शाब्दिक उदाहरणांचा, वर्ड प्रॉब्लेमचा सराव करतोय गेल्या दोन भागामध्ये. आज आपण हा शेवटचा भाग या वर्ड प्रॉब्लेमचा, शाब्दिक उदाहरणांचा पाहणार आहोत. की एक उदाहरण आपण सोडवायला घेतलंय की एका दोन अंकी संख्येतील अंकाची बेरीज 9 आहे. जर अंकाची अदलाबदल केली तर मिळणारी संख्या ही आधीच्या संख्येपेक्षा 27 न मोठी आहे, तर ती दोन अंकी संख्या काढा. मला वाटतं त्यापूर्वी आणखी एक उदाहरण आपलं सोडवायचं राहिलेलं होतं. The price of 3 chairs and 2 tables is 4500 rupees and price of 5 chairs and 3 tables is 7000 rupees. Then find the total price of 2 chairs and 2 tables. 3 खुर्च्या व 2 टेबलाची किंमत 4500 रुपये आहे. 5 खुर्च्या व 3 टेबलाची किंमत ही 7000 रुपये आहे. तर 2 खुर्च्या व 2 टेबलांची एकूण किंमत किती, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. मग आपण या प्रश्नाकडे जाण्यापूर्वी प्रश्न अगदी काळजीपूर्वक वाचून घेऊ की the price of 3 chairs and 2 tables is 4500 rupees and price of 5 chairs and 3 tables is 7000 rupees. Then find total price of 2 chairs and 2 tables. काय विचारलंय की 2 खुर्च्या आणि 2 टेबलाची किंमत विचारली आहे की ज्यावेळी 3 खुर्च्या व 3 टेबलाची किंमत 4500 रुपये आहे, त्याऐवजी जर आपण 5 खुर्च्या व 3 टेबल विकत घेतले असते तर 7000 रुपये द्यावे लागले असते. तर 2 खुर्च्या व 2 टेबलांची एकूण किंमत किती? पठाण सर आपल्या क्लासला उपस्थित झालेले आहेत, त्यांचं आपल्या या क्लासमध्ये स्वागत. तुम्ही सर्वजण उपस्थितच आहात. प्रियंका नाईकवाडे, नंतर सीमा रोशन आहे, नेहा, गणेश, प्रेरणा, प्रीती, ज्ञानेश्वर, प्रथमेश, वैष्णवी, पंकज, आणखी काही येत राहतील. आज थोडासा लिंक पाठवायला उशीर झालेला होता, त्यामुळं बऱ्याच जणांना ते लवकर कळलं नसेल. काही हरकत नाही, येत राहतील, आपण पुढे जात राहूया. 3 खुर्च्या व 2 टेबलाची किंमत 4500 रुपये आहे. मग खुर्चीची किंमत x रुपये व टेबलाची किंमत y रुपये मानू. समजा एका खुर्चीची किंमत जर 1000 रुपये असेल आणि जर आपण 3 खुर्च्या घेतल्या तर 3 खुर्च्याची किंमत काढण्यासाठी याला आपल्याला 3 न गुणावं लागेल, म्हणजे 3 खुर्च्याची किंमत 3000 रुपये होईल. आणि एका टेबलाची किंमत जर 2000 रुपये असेल आणि 2000 रुपयामध्ये आपण जर 2 टेबल घेणार असू 2000 रुपयाचे, तर या टेबलाची किंमत होईल 4000 रुपये. अच्छा, प्रगती पण उपस्थित आहे. मग 1000 रुपयाला 3 खुर्ची, 1000 रुपयाला एक खुर्ची, याप्रमाणे 3 खुर्च्याची किंमत 3000 रुपये, 2000 रुपयाला एक टेबल, असे 2 टेबल विकत घेतले तर 2 टेबलाची किंमत 4000 रुपये, एकूण किंमत होते 7000 रुपये. आणि मग इथं किती खुर्च्या घेतल्या? 3 खुर्च्या घेतल्या, 3 खुर्च्या आणि 2 टेबल. म्हणजे याच्यासाठी मी हे कशासाठी सांगितलं आहे की तुम्हाला हे लक्षात यावं नेमकं काय होणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की खुर्चीची किंमत x रुपये व टेबलाची किंमत आपण y रुपये मानणार आहोत. मग जी काही येईल ती आपण काढूया. Price of chair is x रुपये and price of table is a y रुपये. खुर्चीची किंमत x रुपये व एका टेबलाची किंमत बरोबर y रुपये. काय सांगितलं आहे की 3 खुर्च्या आणि 2 टेबल विकत घेतले. मग एका खुर्चीची किंमत x रुपये असेल तर 3 खुर्चीची किंमत येणार आहे 3x रुपये. बाय गिवन फर्स्ट कंडिशन, दिलेल्या पहिल्या अटीवरून, दिलेल्या पहिल्या अटीवरून. हे वाक्य लिहिणं अतिशय गरजेचं असतं बरं का. बाय गिवन कंडिशन फर्स्ट, दिलेल्या पहिल्या अटीवरून एका खुर्चीची किंमत x रुपये, टेबलाची किंमत y रुपये, दिलेल्या पहिल्या अटीवरून 3x plus 2y, एका टेबलाची किंमत y रुपये मानली आणि 2 टेबल घेतल्यात म्हणून 3x plus 2y is equal to 4500. Equation number first. Then 5 chairs and 3 tables, 5 खुर्च्या व 3 टेबलाची किंमत 7000 रुपये. मग 5 खुर्च्याची किंमत आता बाय गिवन कंडिशन सेकंड, दुसऱ्या अटीवरून दुसऱ्या अटीवरून काय येईल हे, तर 5x अधिक 3y, एका टेबलाची किंमत x, 5 table घेतलेत 5x, एका टेबलाची किंमत y, 3 table घेतले 3 टेबलाची किंमत 3y आणि बरोबर एकूण किती रुपये द्यावे लागतात, तर 7000 रुपये द्यावे लागतात. हे इक्वेशन नंबर सेकंड. आता या दोन इक्वेशनकडे पाहिलं आपण तर असं लक्षात येतं की या दोन्ही समीकरणामध्ये कोणत्याही चलाचा सहगुणक सारखा नाही आणि मग या चलाचे सहगुणक सारखे केल्याशिवाय आपणाला समीकरण सोडवता येत नाही. तसं मग क्रॅमर्स रूलनं हे समीकरण सोडवता येतं, परंतु आता आपणाला या दोनच पद्धती माहिती आहेत असं गृहीत धरलं तर मग मात्र चलाचे सहगुणक सारखे केल्याशिवाय ही समीकरणं सोडवता येत नाहीत. मग ही समीकरणं सोडवण्यासाठी चलाचे सहगुणक अगोदर सारखी करणं गरजेचं आहे. मग काय इथं 3x आहे आणि x चा सहगुणक 3 आहे आणि दुसऱ्या समीकरणात x चा सहगुणक 5 आहे. पहिल्या समीकरणात y चा सहगुणक 2 आहे, दुसऱ्या समीकरणामध्ये 3 आहे. मग याला काय करावं लागेल, या 3 न दुसऱ्या समीकरणातील y च्या सहगुणकानं पहिल्या समीकरणाला गुणायचं आणि पहिल्या समीकरणातील y च्या सहगुणकानं म्हणजे 2 न हे दुसऱ्या समीकरणाला गुणायचं. मग 3 न 2 ला गुणलं तर 6y येतील आणि 2 न 3 ला गुणलं तर 6y येतील. आणि म्हणून काय लिहावं लागेल आपल्याला की समीकरण 1 ला 3 ने व समीकरण 2 ला 2 ने, सॉरी समीकरण 1 ला 3 न व समीकरण 2 ला 2 ने गुणून. पहिल्या समीकरणामधील जो x चा सहगुणक आहे, y चा सहगुणक आहे 2, या 2 न या समीकरण नंबर 2 ला गुणायचं आणि दुसऱ्या समीकरणातील y चा सहगुणक जो 3 आहे या 3 न पहिल्या समीकरणाला गुणायचं. आणि मग हा गुणाकार केल्यानंतर काय येईल पहा की 3 कंसात 3x अधिक 2y बरोबर हे 4500. काय केलं आपण, दुसऱ्या समीकरणातील y च्या सहगुणकानं पहिल्या समीकरणातील पहिल्या समीकरणाला गुणलं तर 3 त्रिक 9x अधिक 3 दोन्ही 6y आणि हा गुणाकार केला आपण तर 0 0 येतील, 5 त्रिक 15ला 5 येतील, हातचा 1 येईल, 4 त्रिक 12, 12 आणि 1 येतील 13, म्हणजे 13,500 हे समीकरण मिळेल तिसरं.
काय केलं आपण की पहिल्या समीकरणाला दुसऱ्या समीकरणातील y च्या सहगुणकानं गुणलं आणि दुसऱ्या समीकरणाला पहिल्या समीकरणातील y च्या सहगुणकानं गुणायचं आहे. म्हणजे 2 कंसात 5x अधिक 3y बरोबर 7000. ज्यांना हे क्रॅमर्स रूल न सोडवता येत आहे ते सोडू शकता. मग 5 दोन्ही 10x अधिक 3 दोन्ही 6y बरोबर या ठिकाणी अच्छा, आपले मुख्याध्यापक साहेब कसबे सर पण या क्लासला उपस्थित झालेले आहेत. त्यांचं आपल्या या क्लासमध्ये स्वागत. त्यांना पण लिंक उशिरा गेल्यामुळे त्यांना येता आलं नसेल. त्यांची इच्छा असते खूप क्लास अटेंड करायची, नेमकी कोणती मुलं आपली हजर असतात हे पाहण्याची. तर सर पण उपस्थित झालेले आहेत, त्यांचं आपल्या क्लासमध्ये स्वागत. आपण पुढे जाऊया. तर 5 दोन्ही 10x अधिक 3 दोन्ही 6y बरोबर 7 दोन्ही 14. तर 7000ला जर 2 न गुणलं तर 14,000 येतील आणि हे समीकरण नंबर 4 येईल. आता समीकरण 3 आणि 4 या दोन समीकरणाची जर आपण निरीक्षण केलं तर असं लक्षात येईल की या दोन्ही समीकरणामध्ये y चे सहगुणक सारखे आहे, 6y 6y, म्हणजे सहगुणक सारखे आहेत. यांचे चिन्हाचा जर विचार केला तर 6ला अधिकचं चिन्ह आहे आणि दुसऱ्या समीकरणातील 6ला सुद्धा अधिकचं चिन्ह आहे. मग या दोन समीकरणाचा विचार केला, चिन्हाकडे लक्ष दिलं आणि मग असं लक्षात आलं की दोन्ही चिन्ह सारखे आहेत, म्हणून समीकरण 3 व 4 या दोन समीकरणाची आपल्याला काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. का वजाबाकी करायची आहे, तर इथं चिन्ह सारखे असल्यामुळं 6ला आणि 6ला, कारण या एका 6चा आपल्याला लोप करायचा आहे, y चा लोप करायचा आहे, म्हणून समीकरण 3 व 4 ची आपण करणार आहोत वजाबाकी. समीकरण 3 व 4 ची वजाबाकी करू आणि मग समीकरण 3 आणि 4 ची वजाबाकी करायची आहे, म्हणून एका खाली एक मांडू आपण. तर 10x अधिक 6y बरोबर 14,000 वजा 9x अधिक 6y बरोबर 13,500 वजाबाकी करायची आहे. तर इथं वजा येईल, वजा येईल आणि वजा येईल. मग आता हे 6y आणि 6y हे कॅन्सल होतील आणि मग इथं हे 6y 6y cancel झाले, शिल्लक 10x वजा 9x हे येतील 1x.
बरोबर 14,000 मधून 13,500 वजा झाले तर हे राहतील 500. 14,000 मधून 13,500 वजा झाले तर येतील 500, म्हणजेच x ची किंमत मिळाली 500. X बरोबर replace value of x in equation number first or second or third or fourth. या 1 2 3 4 यापैकी कोणत्याही एका समीकरणामध्ये x ची किंमत ठेवा, y ची किंमत आपणाला मिळेल, म्हणजे टेबलाची किंमत मिळणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही किंमत x बरोबर 500 ही किंमत समीकरण नंबर 1 मध्ये ठेवू. आणि मग 1 नंबरचं समीकरण काय आहे की 3x अधिक 2y बरोबर 4500. आज नेटवर्कचा बराच प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्हाला ते थोडंसं खंडित वाटत असेल. तर 3x अधिक 2y बरोबर 4500, तर x ची किंमत 500 आलेली आहे. 3 कंसात 500 अधिक 2y बरोबर 4500, 3 गुणिले 500 यांचा गुणाकार येईल 1500 अधिक 2y बरोबर 4500. आता हे 1500 आपण उजव्या बाजूला घेणार आहोत. 1500 ला काय करायचं आहे, उजव्या बाजूला घ्यायचं आहे. आणि मग उजव्या बाजूला घेतल्यानंतर हे येणार आहेत 2y बरोबर 4500 वजा 1500. आणि मग 2y बरोबर वजाबाकी केली तर येईल 3000. 4500 वजा 1500, 2y बरोबर येणार आहे 3000. आणि म्हणून y बरोबर 3000 भागिले 2, 2 न 3000 ला भाग द्यायचा, बे एक बे एक उरतो, 10 होतात इथं, बे पंचे 10, बे शून्य शून्य आणि बे शून्य शून्य. मग y बरोबर येणार आहे 1500 रुपये. आपलं उत्तर बरोबर आलंय की नाही याचा ताळा करायचा आहे आपणाला की या दोन्हीही ज्या व्हॅल्यू आहेत x आणि y च्या, या दोन्ही value equation number first, second, third or fourth या चार पैकी एका समीकरणामध्ये कोणत्याही ठेवायच्या. आणि मग पहिलं समीकरण आहे 3x अधिक 2y बरोबर 4500. 3x ची किंमत काय आली आहे, 500 मिळाली आहे, अधिक 2 कंसात y ची किंमत 1500 मिळाली आहे. आणि या दोन्हीच्या गुणाकाराची बेरीज ही 4500 यायला पाहिजे. मग 3 500 गुणिले 3 बरोबर 1500, 2 गुणिले 1500 म्हणजे येणार आहे 3000 आणि दोन्हीची बेरीज आता 4500 येते का पाहायचं आहे. बेरीज 4500 येते, 4500 बरोबर 4500. दोन्ही बाजू सारख्या झाल्या, मग दोन्ही बाजू समान झाल्या आहेत याचा अर्थ आपण बेरीज केल्यानंतर x अधिक x 2x हे कॅन्सल होतील, y वजा y 0 येतील आणि 9 अधिक 3 येतील 12, x बरोबर 12 छेद 2, बे एक बे, बेसख 12, x बरोबर येणार आहे 6. आलेली ही किंमत समीकरण नंबर 1 किंवा 2 मध्ये ठेवू. आलेली किंमत ही समीकरण 1 किंवा 2 मध्ये मांडायची आहे आणि मग ही किंमत 1 किंवा 2 मध्ये मांडल्यानंतर उत्तर मिळणार आहे x बरोबर 6 1 मध्ये ठेवू. 1 मध्ये ठेवल्यानंतर x अधिक y बरोबर 9 आहे, x ची किंमत बरोबर 9 वजा 6, y ची किंमत मिळते 3. मग आता आपण या दोन्ही किमती एका समीकरणामध्ये मांडू. x plus y बरोबर आहे 9, x ची किंमत आहे 6, y ची किंमत आहे 3 बरोबर 9, 6 अधिक 3 9 बरोबर 9. दोन्ही बाजू काय आल्या, सारख्या आल्या, म्हणजे आपण काढलेलं उत्तर हे अगदी करेक्ट आहे. आणि मग आता वाक्यामध्ये उत्तर लिहायचं आहे आपल्याला की वाक्यामध्ये काय उत्तर लिहायचं आहे, तर वाक्यामध्ये उत्तर लिहायचं आहे ती दोन अंकी संख्या. पहा, ती दोन अंकी संख्या, ती दोन अंकी संख्या बरोबर काय मानली होती आपण, 10y अधिक x मानली होती बरं का. आणि मग 10 कंसात y ची किंमत 3 आली आहे अधिक x ची किंमत 6 आली आहे, 10 गुणिले 3 30 अधिक 6 बरोबर 36, म्हणून ती दोन अंकी संख्या मिळाली आपणाला 36. आता आपण एक शेवटचं उदाहरण घेऊ आणि नंतर क्लास थांबवू आपण.
पहा दिलेला आहे, in triangle ABC the measure of angle A is equal to the sum of measures of angle B and angle C. Also the ratio of measures of angle B and C is 4:5. Then find the measures of angles of a triangle. कदाचित हे उदाहरण वगळलेलं असेल, पण आपणाला अभ्यास करायला काही हरकत नाही, म्हणून आपण हे उदाहरण सोडवायला घेतलं आहे. त्रिकोण ABC मध्ये कोन A चे माप कोन B व C च्या या कोनाच्या मापाच्या बेरजे एवढे आहे, तसेच कोन B व कोन C यांच्या मापाचे गुणोत्तर 4:5 आहे, तर त्या त्रिकोणाची मापे काढा. आणि मग या त्रिकोणाची मापं काढत असताना इथं दोन कोनाच्या बाबतीत काय दिलंय की A आणि A कोनाचं माप हे B व C कोनाच्या मापाच्या बेरजे एवढं आहे आणि या दोन कोनाच्या मापाचं गुणोत्तर दिलंय, म्हणून कोन B व कोन C च्या मापाची समानपट बरोबर x मानू. ही समानपट x मानल्यानंतर म्हणून कोन B चे माप कोन B चे माप गुणोत्तर काय दिलाय 4 जसे 5 दिलाय, म्हणून येईल 4x व कोन C चे माप बरोबर येईल 5x. आणि आता पहिलं वाक्य वाचू आपण की कोन A चं माप B व C च्या मापाच्या बेरजे एवढं आहे, कोन A चे माप बरोबर y अंश मानू. आणि म्हणून कोन A चं माप B व C कोनाच्या मापाच्या बेरजे एवढं आहे, म्हणून y बरोबर 4x अधिक 5x आणि म्हणून y बरोबर 4x अधिक 5x 9x, 9x उजव्या बाजूला घेऊ, वजा 9x अधिक y बरोबर 0. हे समीकरण पहिलं, पण याला दुरुस्त करून घेऊ आपण. या 9चं जे वजा चिन्ह आहे ते काढू घेऊ, बदलू, मग ते येईल 9x वजा y बरोबर 0. हे समीकरण नंबर पहिलं.
दुसरी अट काय आहे याच्यात ती स्पष्ट दिलेली नाही, पण आपल्याला माहित आहे की त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. मग त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज 180 असते आणि म्हणून कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी बरोबर 180. ए कोनाचं माप हे वाय आहे, बी कोनाचं माप 4x आहे, सी कोनाचं माप 5x आहे आणि या सगळ्यांची बेरीज 180 आहे. मग आता y अधिक 4x अधिक 5x हे 9x बरोबर 180. मग 9x आपण इकडे घेऊ, इथं चिन्ह बदलणार नाही कारण एकाच बाजूला आपण बदल केलेला आहे, डाव्या बाजूलाच फक्त सुरुवातीला घेतलाय. 9x अधिक y बरोबर 180 हे समीकरण येईल दुसरं. आता ही दोन समीकरणं मिळालीत, पहिलं आणि दुसरं. ही दोन समीकरणं सोडवल्यानंतर तुम्हाला x आणि y ची किंमत काढता येणार आहे. मग x आणि y ची किंमत काढण्यासाठी काय करायचं आहे पहा की समीकरण 1 आणि 2 चा विचार जर केला तर इथं y आणि y cancel होतील कधी, जर समीकरण 1 आणि 2 ची बेरीज केली तर. आणि म्हणून समीकरण 1 व 2 ची बेरीज करू, 1 व 2 ची बेरीज करू आणि मग x ची किंमत काय येते आणि y ची किंमत काय येते हे तुम्हाला सांगता येईल, सोडवता येतील मला वाटतं, काही अडचण येणार नाही. अच्छा, डोळे सरांचं पण क्लासमध्ये स्वागत आहे, ते पण उपस्थित झालेले आहेत. पहा, समीकरण 1 आणि 2 ची बेरीज केल्यानंतर 9x वजा y बरोबर 0 आणि 9x अधिक y बरोबर 180.
काय करायची आहे? समीकरण 1 व 2 ची बेरीज करायची. बेरीज का करायची आहे? तर y ला वजा चिन्ह आहे आणि दुसऱ्या y ला अधिकचं चिन्ह आहे, हे वजा y अधिक y cancel होतील आणि मग 9x अधिक 9x येतील 18x बरोबर 180 आणि म्हणून x बरोबर 180 भागिले 18, 18 न 180 ला भाग देऊ, 18 10 180, x ची किंमत येईल 10. x कशासाठी मानलाय आपण? तर कोन B आणि कोन C च्या समान पटीसाठी आपण x मानलाय. आणखी प्रत्यक्ष आपणाला त्या तिन्ही कोनाची मापं मिळालेली नाहीत. x ची किंमत ही B व C कोनाच्या मापाची समान पट आहे. आणि मग आता पुढं उत्तर काढायला जायचे आपणाला, y ची किंमत काढायची आहे. मग ही किंमत समीकरण 1 किंवा 2 मध्ये मांडू x ची किंमत. मग समीकरण 1 काय आहे? x वजा y बरोबर 0 आहे. मग x च्या जागी आपण 10 ठेवणार आहोत. 9 कंसात 10 वजा y बरोबर 0 आणि 9 गुणिले 10 येतील 90 वजा y आपण उजव्या साईडला घेऊ, हे येतील अधिक. पंकजनं बरोबर उत्तर काढलंय, x बरोबर 10, y बरोबर 90 ही किंमत आली आहे, x ची किंमत आली आहे, म्हणून कोन A चे माप बरोबर 90 अंश. y कशाला मानलं आपण? तर A कोनाच्या मापासाठी y मानलं होतं, ते आलं 90. कोन B चे माप, x ची किंमत काढली आपण, B चं माप आहे 4x, 4 गुणिले x, 4 गुणिले x ची किंमत आली आहे 10, म्हणजे कोन B चं माप येईल 40 अंश. आणि कोन C चे माप हे 50 5x आहे, तर मग 5 गुणिले 10 बरोबर येतील 50 अंश. आता तिन्ही कोनाची मापं आपणाला या ठिकाणी मिळतात. आलेलं उत्तर आपलं बरोबर आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज केली तर 90 अधिक 40 130 अधिक 50 180, म्हणून कोन ABC या तिन्ही कोनाची मापं आपण काढलेली बरोबर आहेत. या दोन्ही किमती आपण जर समीकरण नंबर 1 किंवा 2 मध्ये मांडल्या तर आपणाला उत्तर मिळेल. तर समीकरण 1 काय आहे? तर 9x वजा y बरोबर 0 आहे. 9 कंसात x ची किंमत काय आलेली आपली? तर x ची किंमत 10 आली आहे, वजा y ची किंमत ही 90 आली आहे, बरोबर 0. 90 9 गुणिले 10 90 वजा 90 बरोबर 0, 90 वजा 90 0 बरोबर 0. दोन्ही बाजू सारख्या आल्या म्हणजे आपण काढलेलं उत्तर हे अगदी बरोबर आहे असं म्हणायचं. आणि मग वाक्यामध्ये तर आपण उत्तर लिहिलंच आहे, तर त्या त्रिकोणाच्या कोनांची मापं काढा. कोन एचं माप 90 काढलं, कोन बीचं माप हे 40 अंश काढलं आणि कोन सीचं माप हे 50 अंश काढलं. आज बऱ्याच नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळं तुम्हाला ते अच्छा, प्रगतीनं करेक्ट उत्तर काढलं. एचं माप 90, बीचं माप 40 आणि सीचं माप 50. खूप अडचणीचा सामना करत तुम्ही आजचं हे सेशन तुम्ही अटेंड केलं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आपण भेटणार आहोत उद्याच्या क्लासमध्ये संभाव्यता या प्रकरणासाठी दहावीचा जो उद्या सकाळी 7:15 क्लास होणार आहे. तर संभाव्यता या प्रकरणातील सराव संच संकीर्ण प्रश्नसंग्रह 5 या प्रश्नसंग्रहामधील आपण शाब्दिक उदाहरणच पाहत आहोत त्याही ठिकाणी. तर भेटूया उद्याच्या क्लासमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि सर्वांना धन्यवाद.